असं कुठेही आम्ही म्हटलेलो नाही की महाविकास आघाडीतून सोडून शिवसेनेने एकटं लढायचं. हा, शिवसेनेनं आपली ताकद पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निर्माण केली पाहिजे, करावी, अशा प्रकारचा सूर सर्वांचा आहे, हे सत्य आहे.
चालू करूया,
सेनेचं नाव सेनेचं आणि उद्धव बाळासाहेबांचं नाव
चालू करूया.
नाही नाही ते साहेब, एक मिनिट.
या लोकांनी
साहेब, ते काय म्हणाले, आम्ही मविआतून बाहेर नाही पडणार आणि कार्यकर्त्यांनी ही भूमिका मांडली आहे उद्धव साहेबांकडे एकत्र लढायला.
बस तेवढंच.
एवढंच बोलले, बाकी हो हो बस.
मी तेच बोललो ना.
काय सर, समोर बघा.
केलं ना हा, थोडा क्रॉस.
सर, आउटपुट दिलंय.
काल ज्या प्रकारे आपण प्रतिक्रिया दिली त्यानंतर आपला पक्ष एकला चलोरेचा नारा देणार का, स्वबळावर पुढच्या आगामी स्थानिक स्वराज्य आणि महापालिकेच्या निवडणुका लढणार का, असा सूर तुमचा आहे का?
असं मी कालही म्हटलेलो नाही. मी एवढंच म्हटलो की शिवसैनिकांनी ताकदीनं येणाऱ्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात शिवसेनेची ताकद निर्माण केली पाहिजे, संघटनात्मकदृष्ट्या, आंदोलनाच्या माध्यमातून, अन्य वेगवेगळ्या माध्यमातून, अशी भूमिका शिवसैनिकांनी मांडलेली आहे. असं होत असताना निवडणुका अजून तर स्थानिक स्वराज्य संस्था कधी होतील याचा भरोसा नाही, कारण आत्ताच कालच सुप्रीम कोर्टाने जानेवारी महिन्याची तारीख दिलेली आहे. परंतु असं कुठेही आम्ही म्हटलेलो नाही की महाविकास आघाडीतून सोडून शिवसेनेने एकटं लढायचं. हा, शिवसेनेनं आपली ताकद पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निर्माण केली पाहिजे, करावी, अशा प्रकारचा सूर सर्वांचा आहे, हे सत्य आहे.
नाही, पण जागा वाढल्या असत्या तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या.
नाही, ठीक आहे ना, याला पाच वर्ष आता आता नाही, आता जे झालं आहे बा, मग तुम्ही लोकसभेला आम्ही सगळ्यांनी मिळून ते ती जागा जिंकल्या, ते काही नाही लक्ष देत तुम्ही.
नाही, नाही, या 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 निवडणूक
ठीक आहे, विधानसभेला कमी झाल्या, काही हरकत नाही, त्याचे कारणं आपले सगळे समोर येतात. यथावकाश अजून महिना दोन महिन्याने आणखी त्याच्यातून क्लिअरिटी बाहेर येईल. परंतु याच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही तेहतीस जागा लोकसभेला जिंकलेलो, मतदार तेच होते, आताही मतदार तेच आहे, आणि म्हणून या निवडणुकीत अपयश आलं आणि त्या निवडणुकीत यश आलं म्हणून वेगळ्या भूमिका होऊ शकत नाही.
पण लोकसभा निकालानंतर काँग्रेसचे नेते अति आत्मविश्वासात होते, त्याच्यामुळे हे सगळं घडलंय असं तुमचं किंवा कार्यकर्त्यांचं?
बोललं जात.
असं आहे, काही कार्यकर्ते म्हणत होते काँग्रेसचे लोक तर कोणते आता मिनिस्ट्री मिळणार आणि कोणतं खातं मिळणार याच्यावर चर्चा करत होते. हे सत्य आहे. चीफ मिनिस्टरसाठी दहा लोक इच्छुक होते. मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचंच नाव सी एमसाठी पुढे गेलं असतं तर दोन पाच टक्के मतं स्विंग झाली असती. आज असं नाव मग काँग्रेसचंच त्यांना सी एम करायचं, त्यांनी नाव डिक्लेअर, उद्धवजी म्हटले होते चला मी नाही मागे हटतो, तुम्ही नाव डिक्लेअर करा, ते पण नाही झालं ना.
परंतु उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्रामध्ये त्यांची एक प्रतिमा, त्यांच्या सगळ्या जाहीर सभा सगळं जर बघितलं तर प्रचंड जनमत त्यांच्या मागे आहे.
चिंतन तुम्ही करताय, कोणाचा कोणाला फायदा झाला? शिवसेनेचा काँग्रेसला झाला की काँग्रेसचा शिवसेनेला झाला?
नाही, सगळ्यांचा एकमेकांना फायदा झालेला आहे, कोणाचा तोटा. हे पहा, तुम्हाला लोकसभेचं उदाहरण मी वारंवार देतोय की जी काँग्रेस एक जागा होती त्या काँग्रेसचे तेरा जागा आल्या, झालंच ना. आमचे चार होते, नऊ खासदार झाले, आम्हालाही फायदा झाला, त्यांनाही फायदा झाला.
तर त्यानंतर काँग्रेस कुठे दिसून येणार, ना महाराष्ट्रात ना हरियाणात ना जम्मू.
नाही, मला तरी वाटतं, मी हे माझं व्यक्तिगत मत आहे की लोकसभा जिंकल्यानंतर काँग्रेसच्या मनामध्ये जास्त अति आत्मविश्वास आला असावा, कारण जम्मू काश्मीर, हरियाणा आणि मध्य महाराष्ट्र या सगळ्या ठिकाणी काँग्रेस जिंकू शकत होती अशी स्थिती निश्चित होती. हरियाणामध्ये सुद्धा होती, महाराष्ट्रामध्ये सुद्धा होती आणि झारखंडमध्ये सुद्धा. झारखंड जे एम एमने स्वतःच्या ताकदीवर बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत.
मुंबई महापालिकेमध्ये याआधी शिवसेना स्वबळावर लढली, महापौर झाला, आता स्वबळाचा नारा मुंबई महापालिकेच्या दरम्यान दिला जाणार का?
किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पूर्ण राज्यभर.
हे पहा, मुंबई आणि वेगवेगळ्या ठिकाणची स्थानिक स्वराज्य संस्था, प्रत्येक ठिकाणचं वातावरण, राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती वेगवेगळी असते आणि मला असं वाटतं त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या भूमिका सगळ्याच पक्षाच्या वेगवेगळ्या असतात. म्हणून आत्ताच काय सगळ्याच ठिकाणी होईल आणि सगळ्याच ठिकाणी होणार नाही असं कोणतंही वक्तव्य करता येणार नाही. परंतु मला असं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्या त्या स्तरावर, स्थानिक स्तरावरच्या नेतृत्वावर या गोष्टी सोडून दिल्या जात असतात. ही सगळ्याच पक्षाची पद्धती आहे आणि मला वाटतं तीच पद्धती अवलंबली जाईल. परंतु अजून वर्षभर तरी या निवडणुका होतील असं कुठंच मुळे चित्र दिसत नाही.